श्रेया आहे ना इकडे मस्त अशा भाकऱ्या भाजते सकाळ सकाळच्या चुलीवरच्या नाचण्याची भाकरी.
नाचण्याची
ते बघा, बघताय तुम्ही, छोट्या टोकरीमध्ये भाजले. आणि थोड्या वेळाने निघणार आहोत आम्ही, है ना, हा झाड लावायला.
झाडं लावा.
तर मंडळी अशा पद्धतीने आहे ना, अं, भारी वाटतं गावाला आल्यानंतर असं जायला, रानामध्ये काम करायला मस्त. आणि वातावरण पण मस्त झालं ना तयार, छान.
हम्म.
आता सानू आहे ना आपली आईबरोबर काजूचं झाड लावणार आहे. आणि यंदाच्या बड्डेचं गिफ्ट आहे ना सानूचं, हे होतं आमच्याकडून खास, कारण तिच्या हाताने आहे ना झाडं लावायची होती आम्हाला ह्या वर्षी. तर आता आई तिच्या हाताने झाड लावेल.
सानू बघा काय करते.
हम्म, हम्म. सानू तर मजाच करते रानामध्ये येऊन, खूप एन्जॉय केले, मस्त अनुभव घेतले. तर या मंडळी जेवायला तुम्ही पण आमच्याबरोबर. शुभ सकाळ मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर आज मंडळी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, अं, सानू आहे ना आपल्या हाताने kajulagvad करणार आहे, काजूची रोपं लावणार आहे आज. तर आम्ही थोड्या वेळाने निघणार आहोत आता जायला. तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि आतमध्ये आहे ना जेवण चालू आहे आपलं. हे बघा, आई आहे ना इकडे कारल्याची भाजी चिरते. आणि इकडे ह्या साईडला उद्या आम्ही निघणार आहोत मुंबईला जायला. तर इकडे काजू पण आहे ना अशा कापून तयार ठेवल्या आहेत. श्रेया आहे ना इकडे मस्त अशा भाकऱ्या भाजते सकाळ सकाळच्या चुलीवरच्या नाचण्याची भाकरी.
नाचण्याची
ते बघा, बघताय तुम्ही, छोट्या टोकरीमध्ये भाजले. आणि थोड्या वेळाने निघणार आहोत आम्ही, है ना, हा झाड लावायला.
झाडं लावा.
तर चला असं आता पटापट आटपून घेतो. तर इकडे आहे ना कॉफी साखर आहे ना असं कपामध्ये टाकून ठेवले आणि याच्यामध्ये आता दूध ओतून घेतोय. सानूला पण पाहिजे, तर बनवतो आता मी मस्त. तयार होणार कॉफी, छान अशी तयार होईल. हे बघा कॉफी आपली तयार आहे. तर मंडळी बघताय मस्तच आहे ना लाडू आहे मेथीचा आणि कॉफी. सकाळ सकाळचं मस्त असं वातावरण आहे, या कॉफी आणि लाडू खायला मेथीचा मस्त आहे.
गवत गरम.
आह, छान.
तर मंडळी आम्ही चाललोय काजूची झाडं लावायला, पण तत्पूर्वी आहेत ना आता हे बाबांना सोडायला चालले नरब्यामध्ये. आपली आज एस टी नाही आली आहे, तर सानू आणि हे चाललेत सोडायला बाबांना.
तर मंडळी, आत्ताच मी आहे ना बाबांना सोडून आलो आणि आता आम्ही निघतोय काजू लावायला आपल्या जमिनीमध्ये. सा- सानू पण आहे ना आपली तयार होते, हे बघा इकडे मस्त, तिला पण घेऊन चाललोय. थोड्याशा आम्ही काजू आहे ना सकाळी घेऊन गेलेलो आणि आता या थोड्या शिल्लक राहिल्यात, तर ह्या पण घेऊन चाललोय आता. आणि या साईडला बघताय श्रेया पण आले आता घेऊन, सर्व भाकरी वगैरे आहे ना घेऊन चाललोय. तर आंबे पण अजून शिल्लक आहेत, मी आल्यानंतर पण खायला मिळाला. आणि हा आंबा बघता ना तुम्ही, रायवळ आंबा आहे, असा कलमासारखं वाटतो तुम्हाला दिसत असेल. आणि ह्याची चव आहे ना छान चव आहे, जबरदस्त लागतो मस्त. मी टेस्ट करून बघितली. आणि इकडे सानूला आहे ना कॅडबरी, तिकडे जर तिला भूक वगैरे लागली ना तर हे सर्व असं घेतलं आहे. कोयते वगैरे आहे, डबा जेवणाचा वगैरे आहे, भाकरी भाजी हे सर्व घेऊन चाललो आता आम्ही. इकडे तयारी करते, सानू पण येते.
टोपी घालते बेटा.
<laughs> हे बघा, सानूला तर खूप मजा येते रानामध्ये जायला, कारण तिला नॅचरलमध्ये आवडतं. पिकव घे, पिकव पिकवणी कसा खड्डा असा पडेल व्यवस्थित प्रॉपर. तर हे बघा, हे आम्ही हत्यार घेऊन चाललोय आता. ह्याच्याने कसा खड्डा मस्त पडेल, ह्याला पिकव बोलतात. तर हे घेऊन चाललोय, बस झालं एक. चला, पाऊस पण आहे ना भरलाय, आता बघूया काय करतो. निघाला आता.
पाठीमागे घेतलेत ना बरोबर?
हां, तू बरोबर घेतलंस ना?
हम्म.
हं, चला चला बाळा.
सानू ये. होय होय होय.
हम्म.
आई नाही गेलेले आहे का बेरता बाय? <laughs>
हे बघा, असं आहे ना आता कोकणातल्या प्रत्येक गावामध्ये आहे ना असं तुम्हाला पाहायला भेटेल चित्र. नांगरणे वगैरे असते चालू प्रत्येकाची. सानूचा बर्थडे झाला ना काल, तर विचारतात आहे सर्वजण
हा, तुम्ही जवळ असून आलात नाही,
असं.
जवळ असून म्हणजे मी सांगत नाही, मला मग सांगताच नाही. काल संध्याकाळी येऊ दे कुठे आहे ती, ये पाठीमागं आहे.
कोणी नाही सांगितलं? <laughs> मी परवापासून बोलले ना तुम्हाला.
आणि या साईडला बघता तुम्ही देव्याचे आई बाबा आहे तिकडे, सर्व आहे ना शेती करतात आहे. काय म्हणताय
लागेल मला आणि लागेल
हा चालेल.
बाकी, बरं आहे ना?
कापा फणस. अरे कापा फणस म्हटलं बारका आहे ना, तर म्हटलं मी जान मग दुपारी ना
ओके,
हा तो मी घेऊन
घेऊन येईन.
हां हां,
जाईन.
हा चालेल, छोटा.
चला.
हा चला चला.
तर मंडळी अशा पद्धतीने आहे ना अं, भारी वाटतं गावाला आल्यानंतर असं जायला, रानामध्ये काम करायला मस्त. आणि वातावरण पण मस्त झालं ना तयार, छान.
हम्म. सानू चालले पप्पांचा हात पकडून, बघा रानातल्या वाटेने चालले.
बोलत चालले पप्पांसोबत, पप्पांसोबत बोलत चालले. काजू
चला आला आता जवळ आलं. हो आहे बाळा मी, चल. हम्म, चल. हो
पाया बघत चल.
हा मी आहे. हो तर फायनली आता आहे ना आपल्या जमिनीमध्ये आलो आहे आपण आता. आणि मी इकडे खाली उतरले आणि ह्या आहेत ना काजू वरती उतरतोय, कारण आपल्याला इकडे वरती लागवड करायची आहे अर्ध्या काजूंची. गरमी आली बाबा? होय गरमी झाली. ओके तर आता आम्ही चालू करू थोड्या वेळाने. आणि समोर बघताय तुम्ही आपल्या काजू आहे ना गेल्या वर्षीच्या, चेक करतोय, बघूया कशा झाल्या आहेत त्या. हे बघा मस्त अशा छान तयार केलं आहे. आता परवाच ना टाकली होती माती.
हम्म बाबांनी परवा घातला.
हम्म, वरती माती आहे ना मुदामध्ये ओढून घेतले काजूच्या.
आता पाऊस चालू झाला ना,
पाऊस चालू झाला ना त्यामुळे कसं जरा माती असली ना काजूच्या मुदामध्ये तर मस्त असं जरा काजूला माती पण मस्त अशी लागते व्यवस्थित. ह्या गेल्या वर्षी लागवड केलेली आहे काजूची. हे बघा खालच्या साईडला पण आहेत संपूर्ण.
नाही कुठे काय बाकी सगळं
हो इकडे वरच्या साईडला पण आहे ना आपल्या काजू मस्त अशा तयार होत आहेत. हे पडली होती का काठी? ह्या कांड्यामध्ये थोडेसे पुढे जागा राहिल्या, तिकडे आपल्याला एक तीन ते चार काजू इकडे बसतील आपल्या. आणि इकडे खालच्या साईडला पण आहे ना, या साईडला पण बसणार आहेत मध्ये कुठे कुठे, तर ते आपण बसवू आपण काजू. तर आता सुरुवात करू आम्ही थोड्या वेळाने पटापट लावण्यासाठी. सानू पण आले आता मस्त, जरा पाणी वगैरे पितो आम्ही सर्वजण आणि नंतर मग सुरुवात करतो काजू लागवड करायला.
बाहेर काढू ना.
सकाळी आहे ना आम्ही काजू घेऊन आलो, बाबाने मी इकडे आता ठेवले या काजू इकडे अर्ध्या. रातांबीची पण झाडं घेऊन आलो आम्ही दोन, त्या पण लावायचं आहे ह्या जमिनीमध्ये. आणि फणस पण घेऊन आलो, कापा फणस आहे हा बघा याच्यामध्ये. सानू काय खाते? ॲपल. भूक लागली? ओके. इकडे आहे ना सानू ॲपल खाते आता, जरा थोडा पोटामध्ये जे गेलं ना माझे मस्त होईल, मग काम करायला सुरुवात करेल. काढून देते आई इकडे ॲपल, कोयतीने काढून देते.
मला दाखवा कुठे ते काय नाही. पावडर लागेल आणायला, घेऊन येऊ काय?
आता बघताय आम्ही आहे ना सुरुवात केली आता खड्डा मारायला.
पावडा आणि हा त्याच्यात
श्रेया आहे ना इकडे खड्डा मारते, हे बघा.
चटणी
नानू ये, नानू भाकरी खाते.
बस झाला ना. हम्म. आती पण खाली टाकून नाही जमणार, मुदावरती राहायला पाहिजे. तर आमची पहिली काजू आहे ना लावून होते. गेल्या वर्षी आहे ना आईनंच लावलं ह्या सर्व काजू बहुतेक, तर तिला आहे ना सर्व माहिती आहे कसं काढायचं ते.
टाकू खाली.
आपलं एक झाड आहे ना लावून झालं आहे. अजून आहे ना रुंद कर खाली, ऐकलंस? रुंद रुंद कर पालं साईडला आहे, टोकन मार ना
आता इकडे खाली ना बघ, इकडे
खाली खाली रु रुंद कर. हां घे असा रुंद.
इथे इथं बघ.
ह्याच्या आजचा आहे ना सर्व आहे ना झाड म्हणा किंवा रोपं काही, जेव्हा शेती वगैरे करते ना, शेतीचे कामं करते ना, तर तिचं लागवड वगैरे करणं किंवा सगळ्या गोष्टी आहे ना व्यवस्थित असतात. आणि तिच्या हातचं आहे ना सर्व होतं सर्व झाड वगैरे. काजूची जी पिशवी आहे ना ती व्यवस्थित प्रॉपर काढावी लागते आणि जी माती आहे ना पडली नाही पाहिजे, ती प्रॉपर आहे ना व्यवस्थित हळ हळूवारपणे काढावी लागते, कशी पण काढून नाही जमत. आता बघा कशी काढेल ते.
नानू भाकरी खा नको, तुला पण लावायचंय काजू.
लागवड करण्याची पण एक टेक्निक वेगळी असते, ती प्रॉपर अशी आहे ना केली ना की व्यवस्थित झाड होतं. आणि खाली आहे ना असं दगड वगैरे नाही गेले पाहिजे आतमध्ये, ते साईडला काढायचे. माती अशी ना ते व्यवस्थित अशी टाकावी लागते प्रॉपर. सानू आपल्या आता भाकरी खाते, भाकरी खाल्ल्यानंतर आहे ना तिच्या हाताने झाडं लावायची आता पुढची. हम्म. आता सानू आहे ना आपली आईबरोबर काजूचं झाड लावणार आहे.
बाबा ना
आणि यंदाच्या बड्डेचं गिफ्ट आहे ना सानूचं हे होतं आमच्याकडून खास, कारण तिच्या हाताने आहे ना झाडं लावायची होती आम्हाला ह्या वर्षी. तर आता आई तिच्या हाताने झाड लावेल.
हा बाबा आलून कुठे नको काय करता. हा तर हा घे खाली.
आता सानू आहे ना आपली पहिलं झाड लावलंय सानूने आपल्या स्वतःच्या हाताने.
हा
आता सानू आहे ना माझे टाकते आतमध्ये. हे बघा पहिलं झाड, ते बघ तिकडचे तिकडचे समोरचे.
ही ही घे, ही बघ, ही बघ, ही बघ, ही घे खाली. ए बाबा, ए ही ही
हम्म. दोन दोन्ही हाताने.
दोन्ही हात लावायचे बाबा, दोन्ही हात लावायचे.
टोटल आहे ना आपण ह्या कांडाळीमध्ये चार आहे ना काजू लावून झाले आहेत. आता हे कांडाळी पूर्ण झाली आपली. आता खालच्या साईडला लावायचे आहेत शिल्लक राहिलेले काजू.
तर आता आहेत ना हे काजूसाठी खड्डा पाडायला घेतलं नाही बघा.
काजूची लागवड करताना ना एक एक ते दीड फूट तरी खड्डा खाली गेला पाहिजे. म्हणजे जी ही काजूची पिशवी आहे ना इथून आहे बघा, हे बघा असा अंदाज बघते तुम्ही एक इंच, म्हणजे एक इंचच्या जास्त थोडासा खड्डा गेला पाहिजे. आणि आणि हा मुद्दा बघताय ना एवढा असा जमिनीमध्ये गेला पाहिजे, जास्त पण खाली असं गेला नाही पाहिजे काजूचं झाड जमिनीमध्ये, मग त्याला जोर येत नाही व्यवस्थित प्रॉपर. तर एवढा असा ठेवलात ना खाली की मग व्यवस्थित लागवड होते.
ह्यांना घाम आला उन्हात.
आता इकडे आहे ना मंडळी, आम्ही जी दोन कोकमची झाडे आणलेली आहे ना ती ते लावतो. हम्म, रातांबी बोलतात त्याला. तर इकडे ह्या साईडला एक लावतोय आणि तिकडे लावतोय एक. हो बाबा, होय होय, टोकन रुंद करीन नाही याचा.
मी पहिल्यांदा झाडं लावते, पहिल्यांदा.
हम्म. पहिल्यांदा लावतोय ना, एकदा समजलं ना तुला लावायचं की मग होऊन जा.
आता लावले.
हम्म. खड्डा आहे ना थोडासा रुंद पाडायला पाहिजे, म्हणजे कसं एकदमच असा नाही खाली काढायचा. आता हाय बऱ्यापैकी पडला आहे. पाल आहे का ते खालच्या साईडला पडला तर बस चालेल. फायनल आहे ना आपले शेवटची काजू आता लावून झालेले आहे. टोटल बारा काजू होत्या. आता ही शेवटची काजू आहे ना आई बांधते आणि आपला तो आता फणस राहिला शेवटचा लावायचा. मग आपली लागवड पूर्ण होऊन जाईल लावून. ऊन पण मस्त पडले ना आता. हम्म.
तेच वाढूया ना.
हो तिथंच तो ठेवलाय तिथे. आणि सानू इकडे मस्त असे फेरफटका मारते रानामध्ये.
एवढ्या बांधाजवळ घ्यायचा आहे. होय, एवढ्या बांधाजवळ घ्यायचा आहे.
आता आपली लागवड वगैरे झाली आता काजूची लावून. आता आहे ना त्याला उभ्या दोन काट्या आणि एक आडवी काठी, म्हणजे सपोर्टला आहे ना जर वारा वगैरे आला ना तर व्यवस्थित राहावे त्यासाठी आहे ना प्रॉपरशी बांधणार, म्हणजे टेन्शन नाही नंतर किती पण वारा आला ना मग ते हलणार नाही झाड. त्यामुळे आहे ना व्यवस्थित नंतर मग बांधायचं तिला सपोर्टला. आता हा शेवटचा आहे ना इथे खड्डा मारते फणसासाठी.
फणस सानू लावणार आहे.
हम्म. आणि हा फणस आहे ना बिनचिकाचा फणस आहे ते, बिनचिकाचा कापा फणस.
बिन चिकाचा कापा फणस.
तर म्हटलेलं काय ह्या जमिनीमध्ये एखादा तरी फणसाचं झाड पाहिजे, ह्या जमिनीमध्ये नाही आहे जवळ, त्यामुळे आम्ही हे रोप घेऊन आलो काल काजूबरोबर. बघताय तुम्ही आई आहे ना इकडे काजूला आहे ना सपोर्ट लावते. हे बघा अशा पद्धतीने आहे ना बांधावे लागतात काजू, म्हणजे कसं व्यवस्थित प्रॉपर राहतात उन्हातून, वाऱ्या पावसातून आहे ना हलत नाही, त्यामुळे असं प्रॉपर बांधावे लागतात सपोर्ट. तर अशा आता सपोर्ट बांधायला घेतोय आता आम्ही.
थोडा आता आहे ना भाकरी खातो आता, ऊन पण जास्त पडलं आहे ना, त्यामुळे आता पहिलं भाकरी वगैरे खाऊन घेतो आणि त्यानंतर मग परत काजूला सपोर्ट बांधायला सुरुवात करणार आहे. सानू चल बाळा आपण खावायला. कुठे? हे बघ इथे, इथे पाणी घेऊन ये. हा तर मंडळी आता आहे ना नाश्ता करायला बसलोय. कारल्याची भाजी आहे इकडे मस्त आणि इकडे चटणी आहे.
ठीक आहे,
रानामध्ये जेवायची एक वेगळीच मजा असते आपल्या जमिनीमध्ये, गोड लागतं जेवण वगैरे, छान मजा येते जेवायला.
रानात गोड लागते.
तर मंडळी या नाश्ता करायला, भाजी भाकरी खायला.
ह्याला घास मारला चांगला आहे.
हे बघा ह्या साईडला ना सानू आपले आंबा खाते, छान आंबे आहेत ना, मस्त आहेत ना.
खराब झाला. जबरदस्त आंबा.
हा बघा जून महिना संपत आला आता, तरी पण आहे ना इकडे आंबे अजून आहेत, रायवळे आंबे आहेत आता,
कलमाचे पण आहेत पण.
छान आहेत. हां कलमाचे पण आहेत आता, पण कलमाचे खाऊन आहे ना आता कंटाळा येतो आम्ही आता, त्यामुळे रायवळ आंबा कसा मस्त खायला मजा येते. तर आता खाऊन घेतात आहे सर्व.
सानू बघा काय करते.
सानू तर मजाच करते रानामध्ये येऊन, खूप एन्जॉय केले, मस्त अनुभव घेतले. तर या मंडळी जेवायला तुम्ही पण आमच्याबरोबर. ही मंडळी समोर बघताय ना तुम्ही, हा संपूर्ण असा एरिया आहे ना मिरची लागवड केला आहे. मिरची आहे ना पेरले, ते अजून आले नाही, थोड्या दिवसाने आहे ना मिरचीचं रोप तयार होईल. बघा किती मोठं आहे बघा, या वर्षी आहे ना खूप मोठं गेलं आहे. याच्यामध्ये आहे ना मिरची पेरले, मखमली वगैरे आहे, पाळाभाज्या आहे, भोवरी, अशा वेगवेगळ्या भाज्या आहेत ना अशा पेरून ठेवल्या आहेत. आणि आता थोड्या थोड्या आहे ना येतात आहे वरती, काही दिवसांनी तुम्हाला दिसतील वरती आलेले आहे. बघा छोटी छोटी रोपं आहेत ना आले आहेत मिरचीची. ज्यावेळी आम्ही नेक्स्ट टाईमला भात लावणीला येऊ ना तेव्हा ही रोपं वाढलेली दिसतील. तर अशा पद्धतीने हा असा मोठासा एरिया आहे ना तयार केला आहे. तर मंडळी आमचं काजू लागवडीचं काम पूर्ण झालं आज. तर आता आम्ही चाललो आहे घरी, कारण ऊन पण खूप पडलं आहे. सानूने पण आहे ना आम्हाला मस्त साथ दिली आल्यानंतर. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ काजू लागवडीचा आवडला तर नक्कीच शेअर करा, कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.